यूट्यूबची एक मला गोष्ट फार आवडते, ती म्हणजे तुम्ही जसे आहात तसे व्हिडिओ टाकले तरी पण चालतात. म्हणजे स्पेशली काय आपल्याला आता मेकअप बिकअप करून साड्या मस्तपैकी नेसून असं नाही, जसे आहात तसे गाऊनवर तर गाऊन. एरवी आपण एखाद्या कार्यक्रमात गाऊनवर जाऊ शकत नाही, परंतु सोशल मीडियावर गाऊन घालून व्हिडिओ बनवू शकतो. या गोष्टीचं मला म्हणजे आश्चर्य वाटतं. कारण कसं आता आपण कशा गप्पा मारत बसलो, काय गप्पा मारतोय, निवांत घरात बसले असं समजून लोक आपले व्हिडिओ बघत असतात. आणि हळूहळू हळू तुम्ही जसं काम करता तसं बऱ्याच गोष्टी आपल्याला समजायला सुरुवात होते आणि त्या आपल्या हिताच्याच असतात. चला, आपली एक चांगली बॉन्डिंग फॅमिली तयार होते आणि नवीन नवीन लोक आपल्याला ओळखायला लागतात. खूप छान चांगलं वाटतं. आणि आपल्याला बघा, घरात कोण नाही, काय नाही, करमत नाही, आपल्याला गप्पा मारायला माणसं नाहीत, काय नाही, आपल्या सबस्क्रायबरचे व्हिडिओ आपण बघायचे. आणि भरपूर गोष्टी असतात यूट्यूबवर, काही एकच गोष्ट असते का, पण मला यूट्यूब हा प्लॅटफॉर्म फार आवडतो. इन्स्टा फेसबुकवर व्हिडिओ टाकण्यापेक्षा यूट्यूब छान वाटतं. आणि यूट्यूब हे कसं काय म्हणू शकते मी, म्हणजे एक आपली फॅमिलीच तयार होते. ते बोलतात ना लोकं, मला पूर्वी असं माझं चॅनेल नव्हतं तेव्हा असं वाटायचं की फॅमिली वगैरे काय म्हणतात, काहीतरी थप्पा मारतात, पण नाही, स्वतः काम करायला लागल्यानंतर त्या गोष्टी आपोआप समजत जातात. म्हणून काय म्हणतात की स्वतः एखाद्या गोष्टीचा अनुभव घेतो तेव्हा आपण हुशार बनत जातो. तर अशा प्रकारे मी माझ्या मनात आलं ते सांगून टाकलं. तुमचं आणि काय वेगळं मत असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तर मला असा एक आता असा प्रॉब्लेम आला आहे की मी कमेंटवर रिप्लाय अगोदर देत नव्हते, डायरेक्ट रिप्लाय आली की त्याचा व्हिडिओ जाऊन बघायचा आणि कमेंट टाकायची. पण गंमत अशी झाली की मी रिप्लाय द्यायला लागले आणि YTमध्ये मला बऱ्याच गोष्टी आता फिल्टरमध्ये बदल करावा लागणार. तर असो, बघूया काय त्याच्यात नुकसान होणार नाही, त्याच्यातून आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील. बरोबर आहे ना? चला तर नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत असते. लहानपणी आपल्याला नेहमी असं वाटत असतं की कधी मोठं होईन, कधी मोठं होईन. आणि जेव्हा मोठे होतो तेव्हा प्रचंड जबाबदाऱ्या आपल्यावरती पडतात आणि मग बरं होतं लहान होतं ते, परंतु असं काही नसतं. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती माणसाला समस्या ह्या भेडसावतच असतात. लहानपणी देखील दुसऱ्यावरती अवलंबून असतो. शी सू केलेली किंवा काय केलेली किंवा कुणी आपल्याला घ्यायचं, कुणी घ्यायचं नाही, कुणी काय भरवायचं, कुठलं आपल्याला आवडत नाही, ह्या गोष्टी देखील लहानपणी आपल्याला म्हणजे त्रासदायक होत असतात, परंतु ते आपल्याला मोठेपणी आठवत नाहीत इतकंच, बाकी काय नाही. आयुष्याचा प्रत्येक टप्पा हा स्ट्रगलसाठी असतो आणि स्ट्रगल केल्यानंतर तुम्ही जे घडता ते अप्रतिम असं घडणं असतं. तर स्ट्रगलशिवाय आयुष्य नाही हे 101% खरी असणारी गोष्ट आहे. मला वाटतं तुम्हाला देखील ह्या गोष्टी पटत असतील. तर मी नेहमी आपल्या व्हिडिओमध्ये म्हणजे बऱ्यापैकी मोर वगैरे ओरडत असतात असे आवाज येतात, परंतु हेच मोर काय करतात सांगते मी तुम्हाला. शेतात आता हा आमचा भुईमुगाचा वाफा आहे काय, तर ह्याच्यात काही साऱ्या अशा आहेत की त्या उगवूनच आलेल्या नाहीत. ह्याचं कारण मी सांगते तुम्हाला की मोर जे असतात ते एका ओळीनं उगवून आलेले आधीमध्ये कुठेही त्यांना काय नो प्रॉब्लेम, मुक्त असतात. तर ते काय करतात, सरळ उकरायचं आणि खाऊन टाकायचं. ते भुईमुगाला बघा फुलायला लागला आहे भुईमुग, म्हणजे याला आता हळूहळू शेंगा यायला सुरुवात होईल. तर असं पुढं एक तासभर शेतातलं तण काढायचं काम करायला गेले होते. पूर्वी आम्ही दिवसभर पण शेतात काम करायचो, नाही असं नाही, शेतातली पण कामं करायची, नोकरी पण करायची. काय करायचं, आणि सगळी शेती करत नाही तरी पण माणसं मिळत नाहीत शेतीला, एवढं सोपं नाही आजकाल. शेती करणं म्हणजे फार मोठी चॅलेंज होऊन बसलं. म्हणून शेतकरी नवरा मुली निवडत नाहीत. हल्लीचं आयुष्य बदललं ना, मुली पण बदलल्या, त्यांना हिंडायला फिरायला नेणारा नवरा पाहिजे. पण आमचं तसं नाही, नोकरी आणि शेती अशा गोष्टी आम्ही आयुष्यभर केल्यात बरं का, केलेलं नाही तसं अजिबात नाही. हल्ली मी हक्कानं बस आता मी जास्त वेळ नाही थांबणार असं म्हणू शकते. <laughs> आणलेल्या भाज्या तशाच होत्या, प्लास्टिकच्या पिशवीत जास्त वेळ ठेवायला नको म्हटलं. कांदे वगैरे पूर्वी घरातलेच होते, परंतु आता ते संपलेत, म्हणून आज वांगी, काकडी, गाजर, मेथीची भाजी, कोथिंबीर उगवून आली. आणि माझ्यात सगळ्यात फेवरेट कणीस, कणीस पालकाची पण भाजी आणली, पालकाचं पनीर वगैरे असं काय काय करता येतं. भेंड्या. फक्त आता माझी एक काम महत्त्वाचं राहिलं ते म्हणजे फळं आणण्याचं. फळांचं बघूया उद्या, कदाचित उद्या. आणि कसं होतं, काम असते, हे असते, धावपळ असते, त्यातूनच आपण व्हिडिओ बनवायचे असतात. काम काम म्हणून काय करायचं, लोक म्हणतील ह्या बाईलाच एवढं किती काम आहे घरात.
तरच आता हल्ली कसं झालं आहे, तर मुली नोकरीला बाहेर पडल्या की घरातली कामं ते बऱ्यापैकी सपोर्टर घेत, पण आमच्या वेळी सपोर्टर कमीच होते. आणि आता कसं मी बऱ्यापैकी फ्री झाल्यामुळं नोकरी पण करायची, घरातलं पण काम करायचं, मनात आलं तर शेतात पण जायचं. खिडकी उघडली की मस्त वारं येतं, कितीही कंटाळून येऊ दे, असं मस्तपैकी ओरिजिनल वारं घेतलं की छान वाटतं. तर आता मला कामं आहेत, भाजी साफ करायची आणि झाडू मारायचं आहे, भांडी घासलेली लावलीच पाहिजेत. आणि जी मगाशी जेवून ठेवली होती 2-4 ताटं, तशी शेतात गेले ते, तर ती पण घासलीच पाहिजेत. संध्याकाळी परत तीच भांडी वापरायची, सगळी भांडी करता येत नाहीत. रेग्युलर आपली जी भांडी असतात ती घासावी लागतात. चला मग आता भांडी पण घासायची, भाजी पण नीट करायची, झाडू पण मारायचं, अशी 3 कामं ॲट अ टाईम. आणि कपड्यांच्या घड्या करून ठेवायच्या. घरात ना किती पण सुखसुविधा निर्माण करून ठेवा, काम तर करावंच लागतं. म्हणजे कसं मशीन असते, बेसिन असतं, वॉश बेसिन असतं, त्याच्या पायपा खराब होतात. काकडी आणली बघा आणि गाजर. आता हे गाजर आम्ही पूर्वी खात नव्हतो, पण छान लागतं. म्हटलं असू दे, काय बिघडलं, असू दे. ज्या सीझनला जी फळं, ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या खायच्या. आता एव्हरग्रीन, लेडी फिंगर, भेंडी आणि कांदे संपलेले. कांदे 4 महिने गेले घरातले. 4 महिने गेल्यानंतर आणखी काय पाहिजे, बस झालं तेवढंच आपलं. 4 महिने गेले. लिंबू, कांदा हे घरात हवंच असतं. ह्या गोष्टी सगळ्या आणाव्याच लागतात. हो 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 हो. लिंबूचं काय होतं, कुकरला जरा खराब झालेले लिंबू जर असे घेतले ते कुकरमध्ये कट करून टाकले तरी पण चालतात. म्हणजे कसं चांगला लिंबू कट करून कुकरमध्ये घालण्यात काही अर्थ नाही. तर आज कांदे आणले, बदल केला. म्हणजे खूप छोटे छोटे होते आमचे कांदे, जरा मोठे आणले मी. आता ह्या भाज्या सगळ्या फ्रीजमध्ये ठेवून टाकायच्या आणि मेथीची भाजी नीट करायची. नीट करायला घेतली बाई.